Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
यानंतर लोकप्रिय आमदार सन्माननीय संजयजी जगताप साहेब.
बारामती लोकसभेच्या आपल्या संसदरत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित नीरा पंचक्रोशी तसेच नीरा वाल्ला या गणामधील सर्वच उपस्थित माझे सर्व सहकारी नागरिक, बंधू भगिनी आणि या प्रचाराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांनाच ज्यांचे विचार ऐकायचे ते या देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या कार्यक्षम खासदार आणि आपल्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय जगन्नाथ बापूजी शेवाळे असतील, आदरणीय विजयदादा आहेत, सुदाम आप्पाजी आहेत, माणिकरावजी झेंडे पाटील आहेत, आदरणीय दत्ताआबा चंद्र चंद्रआबा आहेत, त्याचप्रमाणे चंद्रकाका आहेत, जेदे तात्या आहेत, सर्वच माझे निरेकर या ठिकाणी सगळेच उपस्थित मंडळी आणि खऱ्या अर्थाने ज्यांचं भाषण तुम्ही आम्ही सगळ्यांनी ऐकलं आणि या ठिकाणी माझ्या अगोदर ज्यांनी आपल्याला संबोधित केलं आणि खरं म्हणजे मला दोन हजार तीन चारची आठवण ज्यांच्या आजच्या उपस्थितीमुळे आणि भाषणामुळे त्या ठिकाणी झाली की तुम्हालाही ते जाणवलं असेल. डोळे बंद केल्यानंतर आपले सगळ्यांचे महाराष्ट्राचे लाडके आणि खऱ्या अर्थाने शरदचंद्रजी पवार साहेबांचे खरे मानसपुत्र स्वर्गीय आर आर आबांची आठवण आपल्या सगळ्यांना झाली ते आदरणीय रोहितदादा आणि आपण सर्व मंडळी. खरं म्हणजे रोहितदादांनी थांबू नये असं वाटत होतं, परंतु आदरणीय साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचेत, आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताईंचे विचार आपल्याला ऐकायचेत आणि त्यामुळे दादांना आम्ही चिठ्ठी दिली आणि थांबवली. मीही माझं संभाषण दोन मिनिटातच संपवणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे उद्याच्या सात तारखेला आपल्या सगळ्यांना आपल्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळेंना बहुमताने संसदेमध्ये पाठवायचं आहे. आजची परिस्थिती बारामती लोकसभेची तुम्ही बघतात, आजची परिस्थिती महाराष्ट्राची तुम्ही बघताय, आजची परिस्थिती आपण देशाची त्या ठिकाणी बघतोय.
मी जास्त बोलण्यापेक्षा आपल्या सगळ्यांना एक सांगू इच्छितोय की आज लोकशाही वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आज धर्मांध शक्ती या देशावरती त्या ठिकाणी गंडांतर करून बसलेल्या आहेत. आज आपण बघायला गेलं तर सर्वसामान्य शेतकऱ्याला, माझ्या तरुण सहकार्याला, महिला भगिनींना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सरकार म्हणून त्या ठिकाणी जे पाठबळ लागतं, त्या ठिकाणी जी दिशा लागते ती खऱ्या अर्थाने मिळायला तयार नाहीये. आणि आज रोहितदादांनी मगाशी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की आर आर आबांच्या काळामध्ये त्या ठिकाणी डान्स बार सारख्या गोष्टी या महाराष्ट्रामधून कायमस्वरूपी तडीपार करण्याचं काम शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मान्यतेने या दे या महाराष्ट्रामध्ये करण्याचं काम जर कुणी केलं असेल ते आर आर पाटील साहेबांनी केलं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये दोन हजार तीन चारचा दुष्काळ पडला होता. आदरणीय आर आर पाटील साहेब त्या काळात पाणी मंत्री होते आणि पाणी पुरवठ्याचे मंत्री असताना ज्यावेळेस आपल्या भागामध्ये तीव्र दुष्काळ असताना सासवड असेल, जेजुरी नगरपालिका असेल, या दोन्ही नगरपालिकांच्या पाणी पुरवठ्याच्या योजना आणि ह्या योजनांची मंजुरी ही सासवड नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मंत्रिमंडळाची बैठक ऑनलाईन त्या ठिकाणी घेऊन ती मंजुरी त्या ठिकाणी दिली होती. याची आठवण मला या ठिकाणी करायची. हे काम आहे. आदरणीय पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना आपल्या सर्वांना मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे बहात्तर हजार कोटींपेक्षा जास्तचं कर्जमाफी सर्वसामान्य शेतकऱ्याला केली. तिथं कुठले नियम आणि कायदे नव्हते केले, सरसकट प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मधल्या काळामध्ये काही मंडळी म्हणतात की आम्ही कर्जमाफी केली, कशा प्रकारची केली हो? कुठे केवायसी द्या, कुठे तुम्हाला इन्कम टॅक्सच आहे, कुठे तुमच्या परिवारातला कोणतरी सदस्य आहे, घरच्या मंडळींच्या सह्या घ्या, अशा प्रकारचे अनेक कायदे लावून काहींना मिळाली, काहींना मिळालीच नाही, काहींची कागदावरतीच राहिली, काहींना कळालीच नाही, अशी केवळ कागदावरती असणारी कर्जमाफी खऱ्या अर्थाने केली. आज कांद्याच्या बाबतीमध्ये, शेतीमालाच्या सगळ्या बाबतींमध्ये आपण त्या ठिकाणी अक्षरशः या सरकारला तुम्ही आम्ही सगळेजण कंटाळलो आहोत. आज आपला लाल कांदा हा तसाच ठेवलाय आणि गुजरातच्या पांढऱ्या पांढऱ्या कांद्याला आता निर्यातीची परवानगी त्या ठिकाणी या सरकारने दिली आहे. अशा प्रकारचं खऱ्या अर्थाने माणूस घाणं आणि शेतकरी घाणं सरकार याला आपल्याला जागा दाखवायची ही विनंती करायला आम्ही सगळी मंडळी आपल्या समोर आलेलो आहे. आजची खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर यांचा नारा आहे चारसो पारचा. यांचा नारा चारसो पारचा आहे तो तुमच्या आमच्यासाठी नाहीये. यांचा नारा आहे चारसो पारचा आपली लोकशाही, आपल्या मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी घालवण्यासाठी. त्यामुळे मला वाटतं की आपण सगळ्यांनी सक्षमपणे आपल्या संसदरत्न खासदार, कार्यक्षम खासदार की ज्यांनी ज्याप्रमाणे दोन हजार चार साली आदरणीय पवार साहेबांनी आणि आर आर पाटील साहेबांनी त्या काळामध्ये सासवड जेजुरी नगरपालिकेची पाणी योजना त्या ठिकाणी केली. आज आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये पंच्याहत्तर गावांना त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि चौदा गावांना एम जी पीच्या माध्यमातून त्याच्यामध्ये आपल्या नीरा नगरपालिका नीरा त्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायतीला एम जी पीच्या माध्यमातून नीरेसाठी केवळ सत्तावीस कोटी रुपयांची पाण्याची योजना आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून केंद्र सरकारची मंजूर झाली. हे काम आहे. काही मंडळी काय म्हणतात, काय काम आहे? अरे काम हेच आहे. पण आज काय झालंय, तालुक्यातल्या अनेक ठिकाणी जर बघायला गेलं सगळे पाईप हे एका गुजरातच्या कंपनीकडून येत आहेत. आज इलेक्ट्रॉल घोटाळ्यासारखा मोठा घोटाळा त्या ठिकाणी त्या या मंडळींनी केलाय, मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार केलाय. फक्त बोलायचं कोणी, कारण सगळंच यांच्याकडे. आपण पोलीस खातं बघितलं तरी यांच्याकडेच आहे, सरकार बघितलं तरी यांच्याकडेच आहे, कायदा म्हटलं तरी यांच्याच आहे, सुव्यवस्था म्हटलं तरी त्यांच्याकडेच आहे. ही अवस्था त्या ठिकाणी आहे. म्हणून अशा भ्रष्टाचारी सरकारला त्या ठिकाणी जागेवरती आणण्यासाठी आपण निश्चितपणे आदरणीय सुप्रियाताईंच्या मागे उभं राहिलं पाहिजे. साहेब, मला आजचा एक एकच किस्सा मी छोटासा सांगतो आणि माझे भाषण संपवतो. आज सभेला येत असताना सुदामाप्पा आणि आम्ही सकाळी आज गुळुमच्या मार्गे ताई आलो. गुळुमच्याला मंदिरामध्ये गोरखाबा त्या ठिकाणी थांबलेत. आज त्या ठिकाणी त्यांनी चाळीस वर्षापूर्वीचा, चव्वेचाळीस वर्षापूर्वीचा साहेबांचा किस्सा त्या ठिकाणी सांगितला. ज्यावेळेस इथली नीरेची पॉलिकेम कंपनी बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये होती, ही सगळी मंडळी त्यावेळेस गोरखाबा त्या ठिकाणी युनियनचे लीडर होते. आबा उभं राहा, युनियनचे लीडर होते आणि त्यांनी त्या काळामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटले आणि तिथे भेटल्यानंतर आदरणीय आबांनी सांगितलं की पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्या कंपनीला असणाऱ्या अडचणी सॉल्व्ह केल्या आणि त्या अडचणी दूर केल्या आणि बाराशे पेक्षा जास्त कामगार आज त्या कंपनीमध्ये काम करतायत. सहाशे परमनंट कामगार या भागामधले त्या ठिकाणी सहाशे कुटुंब त्या ठिकाणी काम करतायत. हे पवार साहेबांचं काम आहे आणि ते मी नाही सांगत आहे, गोरख आबांनी आम्हाला त्या ठिकाणी गुळुमच्याला गेल्यानंतर अपघाताने त्या ठिकाणी सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे आज माझा आवाज बसलाय, गोळा खाल्ला मगाशी ताई, मी त्या ठिकाणी गोळा खाल्ला, आपला असतो ना बर्फाचा गोळा, तो बर्फाचा गोळा, आईस गोळा खाल्ला. त्या ठिकाणी आम्ही एक छोटीशी बैठक घेतली आणि चव्हाण नावाचा एक मुलगा जो गावोगावी गोळा गोळा करतो बर्फाचा आणि तो गोळा आहे ना, गोळा तयार करून विकायचं काम करतो, तो म्हटला मला बोलायचंय आणि अक्षरशः माझ्या अंगावरती काटे आलेत. तो मुलगा उभा राहिला, तो मुलगा म्हणाला की मी सगळीकडे जाऊन आहे ना तुतारीचा प्रचार करतोय. का? कारण खऱ्या अर्थाने मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे, मला माझ्या वडिलांनी घडवलंय आणि ज्याला अभिमान आहे, ज्याला घडवलेलाचा अभिमान आहे तो व्यक्ती खऱ्या अर्थाने ते काम करू शकतो. आणि खरोखर अंगावरती काटा येण्यासारखी ती गोष्ट होती आणि आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी तो गोळा खायचं काम केलं. मला आज आपल्याला आदरणीय साहेबांना सांगायचं, या पुरंदर तालुक्यातला आता आबा पण आहे त्या ठिकाणी, आज पुरंदर तालुक्यातला सर्वसामान्य माणूस तळागाळातला माणूस सुद्धा त्या ठिकाणी आपल्या तुतारीचा आणि आपल्या सुप्रियाताईंचा प्रचार त्या ठिकाणी करतोय, कारण आम्हा सर्वांना त्या ठिकाणी तळमळ आहे की खऱ्या अर्थाने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच आज महाराष्ट्राला आणि देशाला एक चांगला विचार देऊ शकतायत. इंडिया आघाडीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुप्रियाताईंच्या सारखं सक्षम खासदार आम्हाला पुन्हा एकदा आमचे विचार त्या ठिकाणी मांडण्यासाठी, शेतकरीचे विचार मांडण्यासाठी, सर्वसामान्य महिलांचे विचार मांडण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने रोजगार प्रधान देश घडवण्यासाठी त्या ठिकाणी सुप्रियाताईंना आपण सगळे त्या ठिकाणी निवडून देऊयात, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आणि मी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो, उद्याच्या सात तारखेला ताईंचं जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस, तीन नंबरला त्यांचं नाव आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून आपण आदरणीय ताईंना बहुमताने त्या ठिकाणी निवडून द्या. काही मंडळी आता येतील, पैशाच्या खूप मोठ्या प्रमाणावरती भाषा आणि बोलणी व्हायला लागली आहेत आपल्या तालुक्यामध्ये. आज कॉन्ट्रॅक्टच्या गोष्टी बोलल्या जात आहेत, मोठमोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आहे ना घोषणा केल्या जात आहेत, एवढे कोटीचा निधी देऊ, एवढे पैसे देऊ, बूथला एवढे पैसे देऊ. आज मला आपल्या सगळ्यांना सांगायचं, या ठिकाणी लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, ज्यांनी बहात्तर हजार कोटी रुपये एका क्षणामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचवले आणि दुसऱ्या बाजूला घेणारी लोक आहेत ज्यांनी आतापर्यंत आपल्याला लुबाडलंय. कुणालाही सोडू नका, पैसे आले ना घ्या, पण त्यांना घोडा लावायचं, त्यांना नीरेच्या घाटावरती न्यायचं काम करा, एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो, तुतारी वाजवणारा माणूस तीन नंबरचं चिन्ह आहे, सात तारखेला आपल्याला आदरणीय सुप्रियाताईंना बहुमताने निवडून द्यायचंय, एवढीच विनंती करतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
खास.